आपल्यासोबत आहे गुणवंत भाऊ देवपारे, आपण काँग्रेस पक्षातर्फे संभावित उमेदवार आहात. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ नेमकं आपले जे दर्यापूर विधानसभा मतदारसंघ जे आहे त्यात कोणते विकासाचे मुद्दे आहे, काय कशा प्रकारची मोर्चे बांधणी आहे, काय समीकरण राहणार त्याबद्दल सांगा.
सर्वप्रथम आपल्या सर्व मीडियाचं मी स्वागत करतो की आपण माझ्या एका छोट्याशा माणसाची दखल घेत आहात. दर्यापूर अंजनगाव सुर्जी हा मतदारसंघ आहे आणि अचलपूर मतदारसंघामधले काही गाव आहे. त्यामधला दर्यापूर मतदारसंघ हा खारपान पट्ट्याचा आहे आणि अंजनगाव हा मतदारसंघ बागायत क्षेत्र आहे. खारपान पट्टा असल्यामुळे बऱ्याचशा भागामध्ये अजूनही पिण्याचं पाणी मुबलक मिळत नाही. त्या ठिकाणी जे बागायत व्हायला पाहिजे किंवा अंजनगाव भागामधल्या काही भागामध्ये डॅम होऊन दर्यापूरमधल्या शेतीवर सुद्धा बागायत व्हायला पाहिजे आणि प्रत्येक गावापर्यंत पिण्याच्या पाण्याची सोय व्हायला पाहिजे. त्या ठिकाणी शिक्षणाचे फार मोठे प्रॉब्लेम आहे, कारण मागास एरिया असं म्हटलं तर काय शेतीवरच आधारित सर्व तो एरिया आहे. त्या ठिकाणी इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट झालेलं नाही, म्हणून दोन्ही ठिकाणच्या तालुक्याच्या इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट मला त्या ठिकाणी करायचं आहे. आणि पाण्याचा प्रश्न मी आपल्याला सांगितलाच. तसंच त्या ठिकाणी ज्या गव्हर्नमेंट किंवा बाहेरच्या ज्या सी बी एस ई school आहे, तर माझी पहिली मागणी हे असेल का त्या ठिकाणी ज्या मराठी शाळा आहे त्या मराठी शाळेमधूनच गावखेड्यामध्ये सी बी एस ईचं शिक्षण गव्हर्नमेंटने द्यावं, हा माझा प्राथमिक प्रयोग असेल.
विद्यमान आमदारांनी <clears throat> काही विकास कामं केली नाही, एम I D सीचे पण काही त्यांची काही नवीन काही योजना नाही आहे, बरेचसे बेरोजगारीचे ग्राफ वाढलेला आहे, शेतकऱ्यांची पण दुरवस्था होत आहे, असे बरेचसे प्रॉब्लेम आहे. आपला विद्यमान आमदारांनी कानाडोळा केलेला, त्यावर आपण काय बोलणार?
नाही, त्यांनी कानाडोळा केला मी असं म्हणणार नाही. त्यांची विधानसभेची आणि पहिलीच आमदारकीची टर्म होती आणि जेव्हा ते निवडून आले लगेच करोना चालू झाला, त्यावेळी काँग्रेस सरकार अस्तित्वात होतं आणि अडीच वर्षानंतर करोना गेल्यानंतर त्या करोनाच्या पिरियडमध्ये कोणालाही कामं करता आले नाही आणि करोना संपला आणि काँग्रेसचं सरकार गेल्यामुळे तेथील विद्यमान आमदाराला जो फंड मिळाला पाहिजे बीजेपी सरकारच्या इकडून, शिंदे सरकारच्या इकडून, तो प्रॉपर प्रमाणात न मिळाल्यामुळे त्यांना ते काम करता आलं नाही, असं माझं मत आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये जे काँग्रेसला जे यश मिळालेलं महाविकास आघाडीला, तर आता जितके पण उमेदवार ॲक्टिव्ह अँड ॲक्शन मोडमध्ये आहे, आपण पुढचे चित्र कसं बघता त्याबद्दल सांगा.
आता सर्व महाराष्ट्रामध्येच काँग्रेस उबाठा आणि राष्ट्रवादी पवार साहेबांचा गट, हे समीकरण पूर्ण तमाम महाराष्ट्रामध्ये जोरात चालू आहे आणि मागच्या लोकसभेमध्ये रिझल्ट आपल्याला दिसलाच. त्यामुळं येणाऱ्या महाराष्ट्रामध्ये सरकार आपल्या आघाडीचंच असेल. त्यामध्ये काँग्रेस आहे, उबाठा आहे, राष्ट्रवादी पवार साहेबांचा गट आहे, यांचंच सरकार असेल हे मी पाहतो आहे.
दर्यापूर मतदारसंघामध्ये आपण हे बघितलं की जे काँग्रेसचे बाकीचे जे उमेदवार आहेत त्यांची भावगर्दी वाढलेली आहे. अद्याप सीट शेअरिंग फॉर्म्युला काही निश्चित झालेला नाही आहे. तर मला सांगा, पुढे का बंडखोरी होण्याची काही असं तुम्हाला वाटतं का, असं काही सिच्युएशन क्रिएट होऊ शकतं का?
काय झालं, त्या ठिकाणी विद्यमान आमदार हे काँग्रेसचे होते, आता ते खासदार झालेले आहेत. तो मतदारसंघ खाली झाल्या कारणाने आणि एस सी रिझर्व्ह असल्याने अनेक लोकांनी दावेदारी करणं हे संवैधानिक प्रत्येकाला अधिकार आहे. परंतु भविष्यामध्ये तिथे काही कुठलीही अशी बंडखोरी होणार नाही. त्या ठिकाणी सामोपचारानंच दर्यापूर मतदारसंघाचं राजकारण होईल आणि काँग्रेसचाच उमेदवार त्या ठिकाणी निवडून येईल.
मला सांगा, आणखीन आपण त्यात काय आणखीन ॲड करू इच्छितो, म्हणजे जे डेव्हलपमेंट झालेलं पाहिजे?
डेव्हलपमेंट प्राथमिक म्हणजे मी काही रोड आणि नाल्या बनवणारा आमदार नसेल, ते जिल्हा परिषद ग्रामपंचायतचे कामं आहेत. त्या भागामधल्या एम I D C आणि ते शेतीवर आधारित इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट जर केलं तर तिथल्या शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळेल आणि तिथल्या स्थानिक युवकांना रोजगार मिळेल. दुसरा प्रश्न आहे तिथला पांधन रस्त्याचा. माझी सरकारला, मी जरी त्या सरकारमध्ये असलो तर पहिलं माझं प्लॅनिंग असेल की आता आपण रोड नाल्या जर आणखी थांबवल्या, सत्तर वर्ष आपण त्यामध्येच घालवलेले आहेत, मग ते सरकार कुठलेही असो, आता आम्हाला पाहिजे शेतीपर्यंत पांधन रस्ते, दिवसानी शेतकऱ्याला इलेक्ट्रिक आणि त्याच्या शेतापर्यंत पाण्याची सोय. कारण आज भारत हा देश कृषीप्रधान आहे, त्यामुळं शेतीवर लक्ष देणे आणि शेतीवर आधारित इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट करणे हे प्राथमिक माझी गरज असेल.
जनतेसोबत आपली नाळ जुळली पाहिजे, त्यासाठी आपण हे बघितलं, पक्षातर्फे संकल्प यात्रा, संवाद यात्रा, आणखी सदस्यता मोहीम राबवलेली गेली आहे. तर पक्षाला बांधिलकी मिळावी, मजबूत बळकटी व्हावी, त्यासाठी आपले काय पुढचे प्रयत्न राहणार?
माझा प्रत्येक गाव खेड्यापर्यंत, प्रत्येक युवकांपर्यंत, युवतीपर्यंत प्रत्येक ठिकाणी माझा संप संपर्क आहे. पक्षाकरिता मला माझं ध्येय धोरण तेच आहे. इथल्या युवकांच्या हाताला जर आपण काम दिलं, इथला युवक युवती जर हा भक्कमपणे जर उभा राहिला, ज्या पद्धतीनं चायना गेल्या पंचेचाळीस वर्षामध्ये डेव्हलप झालं, आपल्यापेक्षा पॉप्युलेशन तिथलं जास्त होतं आणि दारिद्र्य होती, पण त्यांचा जो इंडस्ट्रियल ग्रोथ झाला तो ग्रोथ जर आपण महाराष्ट्रामध्ये वाढवला, आणि याचं महत्त्वाचं उदाहरण म्हणजे आज पश्चिम महाराष्ट्र आणि पुणे जे हे डेव्हलप झालं हे शरद पवार साहेबांची देण आहे. ज्या पद्धतीनं पवार साहेबांना पुणे सारखं शहर करोडो लोकांना रोजगार देता आला, ते माझं मॉडेल दर्यापूरमधून चालेल हे निश्चित आहे.
महायुती सरकारतर्फे नुकतीच जी जाहीर जाहीर केलेली जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय जनतातर्फे, परंतु कुठेतरी जनतेची पिळवणूक पण होत आहे महिलांची विशेषतः, की त्यांना खात्यात पैसे येत नाहीये आणि आणि विरोधी पक्ष हे म्हणते की ही फसवी योजना आहे. आप, आपण काय भाष्य करणार?
खरोखरच ती फसवी योजना आहे. आज महाराष्ट्र सरकारवर साडेआठ लाख करोड रुपयाचं कर्ज आहे. दिवसांदिवस हा कर्जाचा डोंगर वाढते आहे. निव्वळ मताधिक्य त्या महिलांचं मिळावं म्हणून तुम्ही त्यांना पंधराशे रुपयाचं आमिष दाखवता. तुम्ही पंधराशे नाही, तुम्ही त्यांना पंधरा हजार रुपये द्या, आमचं काही मत नाही, पण तुमचं अर्निंग सोर्स काय आहे ते तुम्ही वाढवलं पाहिजे आणि त्यानंतरच तो पैसा तुम्ही द्यायला पाहिजे. निव्वळ राजकारण करून आज तेलाचे भाव वाढलेले आहेत. आता त्यांनी पुन्हा नवीन ज्या गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम आणि ज्या योजना या महिन्याभरात येऊन राहिलेल्या टोटली चुकीच्या, यांच्याकडे पैशाचं नियोजन नाही, फक्त लोकांना आकर्षित करण्यासाठी ह्या योजना यांनी राबवलेल्या आहे. शेतकऱ्याचा जो प्रश्न मुद्दा होता, आणखी पुन्हा ते लाडकी लेक म्हणून जी योजना होती की अठरा वर्षापर्यंत त्या मुलीला जवळपास एक लाख पाच हजार रुपये मिळत होते, तो सुद्धा पैसा यांनी वळता केला. निव्वळ चुकीचं धोरण या सर-, शिंदे सरकारचं चालू आहे, जे महाराष्ट्रासाठी अत्यंत घातक आहे.
आपण हे बघतो की आपण मतदारसंघामध्ये आपला वेगवान आढावा सुरू आहे, कार्यक्रमाचा आपण सपाटा लावलेला आहे, भेटीगाठी व्यक्तीच भेट सुरू आहे, मेळावे सुरू आहे. मला सांगा, ते येथील जी जनता आहे मतदारसंघाची, त्यांना आपला काय संदेश राहणार?
माझा सर्व मतदार बंधूंना संदेश आहे, आज युवकांच्या हाताला काम आणि ते शेतीवर आधारित इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट असलं पाहिजे. त्याकरता आमच्यासारखा जर उद्योजक त्या ठिकाणी आमदार झाला तर निश्चितच त्या भागाचा सर्वांगीण विकास केल्याशिवाय राहणार नाही. कारण मी सुद्धा एका प-, साठ घराच्या वस्तीमधून, खेडेगावामधून येऊन मी माझं डेव्हलपमेंट केलेलं आहे. त्यामुळे डेव्हलपमेंटचं व्हिजन माझ्याकडं असल्या कारणामुळे हा जर तिथला वर्ग माझ्यासोबत राहिला त्या मतदारसंघाचा तर निश्चितच विकास होईल.